पवित्र अशा श्रावण महिन्याच्या औचित्यावर सोमवार बारा ऑगस्ट रोजी बोलबम कावड यात्रा व कलश यात्रेचं आयोजन स्थानीय paratwada achalpur येथील विविध धार्मिक संस्थेच्या वतीने करण्यात आले. बारा ऑगस्ट रोजी paratwada ते चांदूर बाजार मार्गावरील तोंडगाव येथील त्रिवेणी संगम ते चिखलेश्वर महादेव मंदिर या दरम्यान या कावड यात्रेचं आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही करण्यात आले होते. सोमवार सकाळीच ही भव्य कावड यात्रेचा प्रारंभ आठ वाजता झाला. या कावड यात्रेत मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. जय शंभू भोले व जय महादेवांचा जयघोष करत ही कावड यात्रा तोंडगाव येथील त्रिवेणी संगम, चांदूर बाजार नाका, achalpur नाका, विदर्भ मिल, आठवडी बाजार, जयस्तंभ चौक, शिवगणेश मंडळ, चिखलदरा स्टाफ, धोतरखेडा, एकलासपूर, धामणगाव गडी मार्गे चिखलेश्वर महादेव मंदिर धामणगाव गडी करता रवाना झाली. या भव्य कावड यात्रेत मोठ्या संख्येने सदभक्त सहभागी झाले होते. या शोभायात्रेत महादेवांची भव्य अशी मूर्ती तर महादेवांची पिंड, त्याचप्रमाणे केदारनाथ मंदिराचा देखावा, भव्य असे डमरू या शोभायात्रेत आकर्षित करणारे होते. ही भव्य अशी कावड यात्रा शहरात दाखल होताच विदर्भ मिल येथे सोमेश खानजोडे मित्र परिवाराच्या वतीने सहभागी भक्तांसाठी साबुदाणा खिचडी व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. भव्य अशी ही कावड यात्रा शहरात पोहोचताच माजी राज्यमंत्री व आमदार बच्चू कडू यांनी विधिवत या कावड यात्रेचे पूजन केले. यावेळी माजी जिप अध्यक्ष व राष्ट्रवादी नेत्या सुरेखाताई ठाकरे, गजानन कोले, सुधीर रसे, अक्षरा लहाने, डॉक्टर राजेश उभाड, अभय मातने आदी मान्यवर या यात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेत ठिकठिकाणी मोठ्या श्रद्धेने आणि भावाने या कावड यात्रेचे स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करत पूजनही करण्यात आले. तर भव्य अशा महादेवाच्या मूर्तीला क्रेनच्या माध्यमातून पुष्पमाला अर्पित करण्यात आली. शिवगणेश मंडळ येथे आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून सहभागी झालेल्या भक्तांना प्रसादाचेही वितरण करण्यात आले. जय बम भोले असा जयघोष करत ही कावड यात्रा चिखलेश्वर महादेव मंदिराकडे रवाना झाली. या यात्रेत शहरातील सुदर्शन मित्र मंडळ व इतर धार्मिक संस्थांच्या भक्तांनी सहभाग घेतला होता.
आज या ठिकाणी बोलबम कावड मंडळ यांच्या वतीनं भव्य अशी कावड यात्रा निघालेली आहे. निश्चितच या कावड यात्रेच्या माध्यमातून सनातन धर्मासाठी एक विशेष संदेश संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. नक्कीच या अखंड हिंदुस्थानात अशा पद्धतीचे जर सण चांगल्या पद्धतीनं साजरे केले गेले तर निश्चितच हिंदुत्ववादी संघटना या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि एकोप्याने राहतील. हर हर महादेव. हर हर महादेव.
मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.